त्याचं काम आहे ब्रेक मारायचं.
अहो, पाठीमागून ठोकलंय गाडी, पाठीमागून ठोकलाय, बॅकला बसले तुमचा धक्का, बॅकला बसलाय धक्का.
भांडणं करून काय होणार आहे का तुम्हाला? गोष्ट आहे का? पहिली गोष्ट खरं आहे का? आता आम्ही काही इथले नाही, तुम्ही त्यांची गाडी ठोकली आहे, आडवी गाडी ठोकली तुम्ही त्यांची. चुकीचं हे करून गोष्ट आहे का? भांडणं करून काय होणार नाही, भांडणं करून काय होणार आहे का?
नाही, मागणं बॅकला ठोकलं त्याने.
हा ते मान्य करा. कोणी गचांडी धरत नाही कोणाची.
तुम्ही बॅक ना लय फास्ट होतो तुम्ही.
भांडणं करून काय अर्थ नाही. जे काय असेल नुकसान हे द्या.
गाडी चांगली पडली राव त्याच्या ह्यो पलटी होता होता वाचला.
बॅकला बसला ये.
संध्याकाळचे 6:30 वाजले आणि हा इथं अजून सेल्फ्या घ्यायला लागलाय. आत्ताशी आम्ही पोहोचलोय थेऊरला. अरे कधी जाणार आहेस मित्रा, किती वाजता पोहोचणार आहे? याला म्हटलं बस नाही चल, तर याला टू व्हीलरवर जायची काय हौस काय माहिती. किती वाजता पोहोचणार आहे?
टेंशन नहीं लेने का, भाई ने बोला जाने का तो जाने का.
अरे क्या जाने का ना आने का, हा? <laughs> दर्शन लय गर्दी झाली, आता काय करायचं? दूरदर्शन घ्यायचं काय?
दूरदर्शन घेऊ ना, तिथं लिहिलं 100 रुपये पास, तत्काळ 100 रुपये पास.
कसं नाही काय
किती आपण देवदर्शन केलं तरी आपल्या पाठीमागे साडेसाती काय जाणार नाही.
दूरदर्शन घेऊन निघून जाऊ नाही काय?
हो हो.
चला दूरदर्शन घेऊ चल. अरे बोल काहीतरी. इथंच वाजले आता, किती वाजले? 8-9 वाजायला आले. काय पुढचं प्लॅन आहे? गाणे चालू आहेत मस्त आहे.
फोन केलाय मी गाडीला, गाडीवाला फोन केलाय, गाडीवाला पोचतोय.
कर दे सबकी चाल ओ छोरा. गाणे भारी चालू आहे. आता निघायचं इथून पहिले. काय प्लॅन आहे पुढचं, किती वाजता पोहोचणार, काय कसं
हेलिकॉप्टर बुक केलाय. अर्ध्या अर्ध्या तासात.
ते बाबा. मग आता ही टू व्हीलर कुठं ठेवायची?
ही ठेवलं ठेवू ना आपण.
ही कुठं ठेवायची ही एवढी मोठी टू व्हीलर?
ही काळी महिना आपण इथं लावू पार्किंगला. गणपतीच्या दारातच राहू देऊ इथं, नाही तर चिंतामणी तेवरला.
कुठं चिंतामणी थेऊरला नाही, इथून नाही घ्यायचं. असा असा पुढचा प्लॅन असणार आहे सगळा. आता पुढे बघू काय भेटतंय काय नाही. नवीन अपडेट लगेच देण्यात येईल तुम्हाला.
10 मिनट के बाद लगे रहो सर्किट और मुन्ना भाई.
<laughs>
हेलिकॉप्टर.
हा ट्रक थांबवलाय आता, या ट्रकात जायचं ठरवलंय. या ट्रकात जायचं काय ठरवलंय रे तू नेमकं? अरे दिसून आले का अंधारात तू? बोल पटापट.
जाऊ बिगी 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 जाऊ आपण मस्त.
अरे बिगी बिगी काय आले का माणूस, टू व्हीलर सोडले रातचं इथं, आता इथं. हा आयच्या गावातले का? चल की आता काय मुहूर्त बघतो काय चढायला आता?
मामाचा हेलिकॉप्टर आहे.
बर.
नमस्कार मामा.
आता आपण बसतोय आणि आता चाललोय आपण अक्कलकोट. तर मामांच्या सोबत सिमेंटचा बलकर, सिमेंटचा बलकर आहे मामा, सिमेंटचा बलकर आहे. आता आपण मामाची लाईफस्टाईल सुद्धा जाणून घेणार आहोत तिथं जाईपर्यंत. रात्रभर या ट्रकमध्ये जाणार आहोत आपण. आता बघू काय मजा आहे.
लगे रहो, लगे रहो मुन्ना भाई.
आता मामांसोबत बसलोय, मामांसोबत जरा गप्पा मारू आपण. होय मामा, काय नाव वगैरे काय तुमचं?
बसवराज.
बसवराज. कुठलं गाव वगैरे काय?
गाव नंदगाव.
कुठलं?
नंदगाव, धाराशिव जिल्हा.
धाराशिव. ट्रक भारी बनवलाय तुम्ही एकदम, झोपायला वगैरे व्यवस्थित जागा वगैरे.
होय.
झोपायला ही कॅबिन असते अशी, आणि तिथं तुम्ही आता बॅगा ठेवलेल्या आहेत, वरती सगळे बॉक्स वगैरे ठेवलेले असतात. मग आता काम नसलं तर इथं मागं झोपता ना तुम्ही या साईडला?
हो हो.
इथं झोपायचं, इथंच राहायचं.
हा हा.
जेवण वगैरे कसं?
जेवण हॉटेलवरती करायचं.
हॉटेलवरती.
हा.
आणि कसं कसा कसा रुटीन असतो हा तुमचा?
डब्बा पण आणतो घरून. डब्बा पण आणतो.
हा,
डब्बा आणतो घरून.
डबा वगैरे आणलेला असतो.
हो. संपलं की मग हॉटेलमधून.
काय कसं भेटतंय तुम्हाला हे एका ट्रिपचे वगैरे काय?
आम्हाला ट्रिपला 4000 रुपये भेटतात एक ट्रिपला.
आता बरेच मला अतिशहाणे म्हणतील की तुम्ही ड्रायव्हर मामांना तुम्ही डिस्टर्ब करताय गाडी चालवताना. खरं तर आम्ही रात्री सफर करतोय, त्यामुळे बोलणे आवश्यक आहे ना.
हो हो.
म्हणजे तुम्हाला डिस्टर्ब होत नाही ना काही? म्हणजे ती रोजची सवय असणार तुम्हाला.
काय नाही होणार. हा, दररोजची सवय आहे, का नाही.
काय कशामुळे तुम्ही करताय
अडचणी म्हणजे?
आता? तुम्ही रोज येतात जाता इतक्या दुरून, तुम्हाला पोलिसांच्या किंवा अशा काही गोष्टींच्या अडचणी फेस करावं लागतात का?
हां. तसे काय नाही, पोलिसांचे काय तेवढं त्रास, म्हणजे सिटीमध्ये त्रास, रोडला काय नाही तेवढं.
हा, रोडला नसतो, पण जेवणाचं वगैरे हाल होतात सगळे.
हां. हा, जेवणाचे वगैरे हाल होतो.
आणि
लँडवर कुठे मिळाल, कुठं नाही.
फॅमिली
पैसे पैसे असेल तर जेवण मिळत नाही, जेवण असेल तर पैसे नसतात.
फॅमिलीपासून किती दिवस दूर असता तुम्ही?
फॅमिलीपासून 4-5 दिवस, 4-5 दिवस.
दर 4-5 दिवसाने घरी जाता.
हो हो.
आणि एका हे काय मागचं कशाचं आहे बल्कर?
सिमेंट आहे, सिमेंट.
किती सिमेंट वगैरे किती असतं त्याच्यामध्ये?
35 टन असतो.
टोटल मग किती रुपयांचं वगैरे असं काय अंदाज?
अमाऊंट काय माहिती नसतं आम्हाला.
तरी 2-4 लाख रुपयाचं? जास्त जास्त.
तेवढं असं.
घरी काय घरी घरी कोण कोण असतं मामा तुमच्या?
घरी फॅमिली आहेत, 5 लेकरं आहेत, आई.
लेकरं काय करतात, शिकतात सगळे?
हा, सगळे शिकतात.
काय म्हणजे लग्न वगैरे झाले नाहीत त्या मुलांची काय?
नाही नाही, अजून शिक्षण हा.
अजून शिकतात. आता काय पुढं काय करायचं आहे तुम्हाला? गाडी स्वतःची घ्यायची आहे की काय?
चाललंय प्रयत्न, बघूया.
बलकर स्वतःच घेणार गाडी नाही, बलकर स्वतः घ्यायचं नाही.
प्रयत्न करतोय, बघू आता.
मुलांना काय शिकवायचं आहे?
मुलांना काय आता त्यांनी जे शिकतील ते शिकवायचं त्यांच्या मनावर.
हे तुम्हाला पहिल्यापासून आवड होती का ड्रायव्हिंगची काय?
हा, पहिलेपासूनच. मी पाचवीला असल्यापासून मी गाडी चालवतो.
अरे बापरे.
10 वर्षाचा होतो तेव्हापासून गाडी चालवतो.
त्यावेळेस काय कुणाकडे शिकले गाडी?
कुणाकडे नाही, आमच्या घरी जीप होती.
हा,
जीप असताना आमच्या काकाबरोबर मी जात होतो.
काकांबरोबर जीप चालवायला जायची.
हा, म्हणजे काकाबरोबर जात होतो सुट्टी दिवशी, शाळेला सुट्टी असल्यावर काकाबरोबर जाऊन काका शिकवले.
होय होय.
पुन्हा तिथून मला आवड झालं, मग शाळा सोडली मी सातवीला.
सगळ्यात पहिला जॉब किती रुपयांनी केलेला तुम्ही? मग पहिला पगार किती रुपये होता तुमचा?
मला पहिलं पगार म्हणजे घरची जीप होती, त्याच्यामुळे पगारचा काही अडचण नाही.
हा
मी 2007ला इथं पुण्यात आलो होतो.
हा,
इथं होतो जॉबला, म्हणजे त्यावेळेस मला 4,500 रुपये पगार होता 2007ला.
7 लाख.
हां.
आता पोरांचं काय शिक्षण वगैरे काय चालू आहे?
आता मोठी मुलगी नववीला आहे, 2 नंबर मुलगी सातवीला आहे, 3 नंबर मुलगी पाचवीला आहे, 4 नंबर मुलगी दुसरीला आहे.
तर मुली आहेत का सगळ्या?
हा, 4 मुली एक मुलगा आहे.
मुलगा काय काय बनवायचं आहे मुलींना मुलांना?
मुलगा आता नर्सरीला आहे.
काय काय वाटतं तुम्हाला, काय केलं?
विशेष आता म्हणजे त्यांच्या मनात जे आहे, त्यांना जे शिकायचं आहे ते शिकवतो.
त्यांची इच्छा शिकायची.
हां, त्यांची इच्छा पूर्ण करतो मी, त्यांना जे शिकायचं तेवढं.
रोड चालवताना काय रोडवरती काय अडचणी जाणवतात तुम्हाला रोज?
अडचणी भरपूर येतात त्याला,
अडचणी भरपूर. अरे कोण येतंय आडवा, कोण कोणाची आडवी गाडी घालते का काय?
सगळ्या अडचणीला सामोरे जावं लागेल.
आणि लहान सहान गाड्यांवाले तर फार त्रास देत असतील कधी कधी.
लय त्रास करतात लहान गाड्या.
होय.
हा, कारवाले आणि मोटरसायकलवाले.
ही अशी कॅबिन आहे, या कॅबिनमध्ये झोपायचं निवांत. झोप लागते का तुम्हाला रोज याच्यात?
हा, लागते की.
लागते.
आता काय एवढं आपण म्हणजे जागरण ते करतो, झोप लागल.
रोज नाईटला चालवायचं, दिवसा झोपायचं, ती सवय.
हा हा, 5-7 तास गाडी चालवतो, थकल्यावर झोप येणारच.
होय, बरं आहे. आता ही कुठं जाणार आहे पुढे गाडी?
आता हे शेडम कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये.
शेडम, हा.
कर्नाटक टू पुणे.
हा, कर्नाटक मध्ये.
तुम्ही एकटेच असता ड्रायव्हर?
हा, एकटाच.
तुम्ही काय, तुम्हाला रात्रीची भीती वगैरे एकट्याला काही वाटत नाही कधी?
का नाही वाटणार.
का असं कधी चोरामारीचं लुटमारीच्या घटना कधी?
चोरामारीचं तर का नाही ते.
चोरी बारी आलं तर मग तेव्हा भीती वाटणार चोर.
करत असतील ना लोक?
हा, होते चोरी होते.
आता तुम्ही बऱ्यापैकी त्यांना लोकांना माहीत असतं की एकटे ड्रायव्हिंग असतात किंवा
आणि आम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, म्हणजे कुठं चोरी होते कुठं नाही, त्या हिशोबानंच आम्ही जातो.
हा. तुमच्यासोबत का झाल्यात का घटना तुमच्या मित्रांसोबत, तुमच्यासोबत?
मित्रासोबत झाले आमच्या, मला तर अजून कधी घडली नाही. म्हणजे कुठं घडते त्यावेळेस त्या टायमिंगला जातच नाही, अगोदरच थांबतो.
खरं तर हे चोऱ्या माऱ्या होतात, यांनाही कळायला पाहिजे की कमावून खाल्लं पाहिजे दुसऱ्याच्या याच्यावर केल्यापेक्षा.
आता ते चोरा, हा, त्यांना बी कळावं लागतंय.
काय तुमच्या इकडे कोण आहे आमदार खासदार वगैरे कोण आहे?
म्हणजे चोरी जिकडं होते तिकडं का?
नाही नाही, तुमचं गाव कुठं आहे? गाव धाराशिवमधले कोण आहे ना?
आता आमचे राणा दादा.
राणा दादा आहे.
हा.
ते पहिल्यांदा झालेत ना?
हा, पहिल्यांदा.
काय चांगलेच खासदार?
हा, दुसऱ्यांदा झाले त्याने आता.
दुसऱ्यांदा आले का?
हो. खासदार खासदार ओमराजे निंबाळकर.
कुठल्या पक्षाचे? ओमराजे आहेत की राणादादा आहेत?
राणा दादा आमदार आहेत, ओम दादा खासदार आहेत.
हा हा, ओमराजे शिवसेना गटाचे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे.
ओमराजे. हो. हा हा.
काय कुठला तुम्ही, कुठला तुम्हाला वाटते देशात कुणाचा पंतप्रधान असला पाहिजे, काँग्रेसचा की भाजपाचा?
भाजपाचा.
का हो?
बरं वाटतंय मला भाजपाचा.
कशामुळे काय वाटतंय तुम्हाला? अशा काय सुविधा मिळतात, काय कशामुळे तुम्हाला?
सुविधा भरपूर सुविधा झालीत आता. काय होते अगोदर सांगा.
हा, होय, कामं झाली.
हा, कामं झालीत आमच्या बघण्यात, कामं झालीत.
होय, मग आता तुम्ही तर ओमराजेंना दिलंय या तिकडे निवडून.
हा, भाजप सरकार. त्याला म्हणजे आपण माणूस बघतोय काय त्याला काम करतोय त्याला माहिती.
हा माणूस. तुम्हाला काय वाटतं, ड्रायव्हर लोकांसाठी काय केलं पाहिजे सरकारने, जी तुमच्यासारखी रात्री ट्रक चालवतात किंवा ज्यांचं जीवन जास्तपैकी रोडवर ट्रकवर असंच जातं, काय सुविधा काय भेटल्या पाहिजे?
सुविधा काय जागोजागी म्हणजे असं त्रास होणे पोलिसांचा, चोरांचा, त्यांच्यापासून सावध राहावं, विश्रांतीगृह करावं जागोजागी 100-200 किलोमीटरवर.
हा, हो, पोलिसांचा तर खूप त्रास आहे तिथे, 100-500 चिरीमिरी चालूच असतात, तो त्रास तर वेगळाच.
200 किलोमीटर. हा हा, हा हा, तो त्रास थांबावा, बाकीचं नाही.
ही अशा प्रकारचं जीवन जगून संघर्ष करून मामा रोजचं चालवतात. हे खरंच सलाम आहे मामाच्या जिद्दीला. ही आमची बॅग आहे आता, आणि ही सगळी मामांची बॅग आहे. इथं झोपून बघणार आहे आम्ही आता किती जागा उरते काय
मामाच्या बॅग मध्ये काय
काय नाही नाही,
टाकता काय?
म्हणजे किती झोपायला जागा उरते ते बघा, की निवांत माणूस असं एक झोपू शकतो इथं. आणि हीच जिंदगी आहे, हेच जीवन आहे.
पण भारी वाटते. पण हे एका दिवसासाठी भारी वाटतं माणसाला खरं तर. रोज या रोडवरती चालायचं, जीवनाला टांगणीला लावायचं, स्वतःच्या घरच्यांपासून दूर राहायचं आणि या सगळ्या ट्रान्सपोर्टेशनवरती हा समाज जगत असतो. पण हा समाज जगत असताना याच ड्रायव्हर मामांसारख्या लोकांना आपण इज्जत द्यायचं विसरतो, ज्यांच्यामुळं आपल्याला वेळेवर भाजीपाला, कन्स्ट्रक्शनची सामान ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. त्याच ड्रायव्हर मामांना आपला समाज, ही सामाजिक व्यवस्था, हे प्रशासनातले काही अधिकारी उलटून पालटून बोलतात. खरं तर त्यांनी विचार करायला पाहिजे. काय सांगितलं महाराज ऑर्डरला? काय
ऑर्डर सांगितलं आपली शेवभाजी.
काय मामा, तुमच्या आवडीची आहे का शेवभाजी? आवडते. <laughs> शेवभाजी सांगितलेलं आपण जेवणार आहे. गाडी तिकडे ट्रक लावलेला आहे, जेवण करून आता निघणार आहे आपण. आराम मामांनी दिलंय रथ आमच्या कार्यकर्त्याकडे, महाराजकडे. कुठे आहे महाराज? दिसना तू अंधारात. अरे महाराजने आता रथ धुरा सांभाळली. जमता येणार बाबा? काय तुमची प्रतिक्रिया? चालवणार की नाही व्यवस्थित?
चालवणार की, एवढी गॅरंटी आहे म्हणून दिलोय मी.
<laughs> आता हा तुमचा ट्रक त्याच्या हवाले, अक्कलकोटला पोहोचव बाबा.
शाडीलाच राहू द्या बरोबर.
हा, थोडा आत घ्या, थोडा आत घ्या.
बघा,
स्वामी महाराज की जय. जाऊ दे, गिअर दिसतो का कुठं तुला?
ते बटन मारा.
अशा प्रकारे अनप्लॅन ट्रिपमध्ये मामांनी आम्हाला, त्या ट्रक ड्रायव्हर मामांनी 4:30 वाजता अक्कलकोटमध्ये आम्हाला पोहोचवलं आणि आम्ही मार्गस्थ झालो मंदिराकडे. चाललो आम्ही रस्त्याने चालत चालत, रिक्षा नाही काही नाही, हे दूरपर्यंत काही नाही.
रिक्षा नाही.
कोण माणसं आहेत का माझं? आहेत.
बोललो आहे माझे.
<laughs> बोलू नाही. पहाटे वाजले 4:30, मामाने सोडला आम्हाला अक्कलकोटच्या.
मामाने डायरेक्ट मंदिर पण सोडला आपल्याला.
हां, मंदिर म्हणजे अक्कलकोटला सोडलंय, मंदिर अजून 1 किलोमीटर आहे.
त्यांनी त्या रस्त्यालाच जायचंय.
आता रिक्षा होत्या पण आपल्याला रहमानी किडा असल्यामुळं आपण चालत चाललो एवढ्या पहाटे. तर आता कामधाम काही नाही, त्यामुळे जाऊ म्हटलं चालत.
आपण ते रिक्षावाला कुठं, रिक्षावाला कुठं 100-200 रुपये मागायचे.
हां, ओ देना नाही.
वो देना नहीं ना.
इसलिए जाना.
चल के जाना है.
आणि आता तिथं गेल्यावर आम्ही आंघोळ वगैरे करू. आंघोळ वगैरे झाल्यावर, फ्रेश झाल्यावर सकाळ सकाळ स्वामींचं दर्शन घेऊ. दिवस तिथं भारी हे करू आणि त्यानंतर ठरवू रात्रीचं राहायचं की रात्री निघायचं. अपडेट देऊच आम्ही. चला, ओके. हे कमान लागली आहे. हे अक्कलकोटचं हायस्कूल आहे, जेवढं जुन्या बांधकामात रेखीव कामात उभारलेलं आहे. खरं तर हे जुनं बांधकाम आहे की नवीन आहे ओळखू येत नाही, पण एकदम एखाद्या राजवाड्याप्रमाणे हे अक्कलकोटचं स्कूल आहे. ही कमान, याच बाजूला मंदिर आहे आपलं आता. चला महाराज. आणि या साईडला न्यायालय पण आहे. जायचं आहे कोर्टात महाराज? दिवाणी व फौजदारी.
न्यायाधीश आणि जज नसला आतमध्ये.
अं?
न्यायाधीश आणि वकील नसला.
चमकायला लागला, गोरा दिसायला लागला महाराज. <laughs> चला, अशा प्रकारे आपण आता मार्गस्थ झालेलो आहे पुढच्या साईडला. स्वामींच्या वटवृक्षाचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालो आहे आता स्वामींच्या समाधीकडं. महाराज रात्रभर जागी होता त्या गाडीमध्ये, ट्रकमध्ये, त्यामुळं महाराज झोपला आहे आता. आता आपण दर्शन घेतलं, आपण पायीच निघालो आहे स्वामींच्या समाधीकडं आता. आपण सकाळी जे गेलो होतो ते स्वामी महाराजांचं वटवृक्ष मंदिर आहे आणि अन्नछत्र तिकडे आहे. हे जे आहे हे स्वामींचं समाधी मंदिर आहे. इथे स्वामींनी समाधी घेतलेली आहे आणि हे समाधी मंदिर आहे जे की त्या मंदिरापासून साधारण 1-1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. अक्कलकोटमध्येच आहे पण थोडं अंतरावरती आहे. आणि हे चोळप्पा महाराजांचा वाडा आहे, जिथं स्वामी महाराज राहायचे, ज्यांचे इथं भांडे, कपडे, पादुका, जिथं ते आंघोळ करायची ती विहीर, अशा तत्सम सगळी गोष्टी इथं आहेत. आणि या वाड्यामध्ये जे गणपतीचं मंदिर आहे छोटंसं, जिथं लोकांची रांग लागलेली आहे. जायला जोरात पाऊस पडलेला आहे, त्यामुळे रेनकोट घातलीच आम्ही आता.
आता कसं जायचं महाराज, काय नियोजन काय आहे, कसं काय, गधे घोडे बकऱ्या कशावर बसून जायचं आता?
हेलिकॉप्टर बोलावलं आहे.
हेलिकॉप्टर आहे. दर्शन दिवसभरात चांगली झाली.
हेलिकॉप्टर जायचं आता.
आता निघायचं, रेनकोट घातले आता, आता फुल सुरक्षा बॉडी कवच झालंय नाही.
हो.
आता सरळ अक्कलकोटहून निघाले की डायरेक्ट घरी पुण्याला. मधात काही लंका लागली तर तुम्हाला सांगूच आम्ही. चलो नमस्कार, बाय बाय. ते डोळ्यात घाल छत्री माझ्या ते हरामी.
गेला पाऊस.
रस्ता रिकामा आहे आणि अक्कलकोटमधून आता बाहेर पडलोय आम्ही आणि रस्त्याने चालत चाललोय. आता कुठं जाणार ते माहित नाही. मग बसनं जाऊ शकलो असतो आम्ही, पण आमच्या डॉट डॉटला पत्ती, त्यामुळं आम्ही चालत चाललो आहे आता हायवेला कुठेतरी. दिवसभर कॉमेडी कॉमेडीच झाली. शेवटचा काहीतरी सिरियस संदेश द्यायचा महाराज आपल्याला की हे काय काय केलंय आपण असे हे धंदे की टू व्हीलर घेतली, थेऊरला सोडली, तिथून ट्रक शोधत बसलो, बरं ते ट्रकातच जायचं होतं.
हा द्या.
दिवसभर दर्शन झाले, महाप्रसाद 4 तास लाईन मध्ये लागलो तरी महाप्रसादच घ्यायचा होता. हा? झोपायचे पैसे खिशात असताना सुद्धा तिथं लोटांगण घेऊन घेऊन झोपलोय. काय नाही त्याचा नाही.
त्याचा व्हिडिओ काढला का नाही?
आणि आज जाताना सुद्धा बस घेऊ शकलो असतो आम्ही, पण आम्ही बस घेऊन चाललो नाही, आम्ही चाललो हायवेला चालत. हे बघा अक्कलकोट पासून 3 किलोमीटर आम्ही चालत आलोय फक्त. त्याची कारण आहेत.
रिक्षावाला विचारला होता, रिक्षावाला.
<laughs> रिक्षा 400 रुपये बोलला, म्हटलं आम्ही जाऊ. खरं तर सिरियस या जिंदगीमध्ये एक उन्हाळ दिवस जगला पाहिजे माणसाने,
हो.
कारण की जिवंत असताना 24 तासही तुम्ही सिरियस होऊन जगू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही अनोळखी लोकांसोबत भेटता, बोलता, त्यांना समजून घेता किंवा त्यांच्यासोबत जगायला सुरुवात करता, ते आपलेसे व्हायला लागतात कुठेतरी. खरं तर माझा स्वभाव मग इंट्रोवर्ट आहे, तर सहजासहजी नवीन लोकांसोबत बोलायला कळत नाही, पण महाराजसोबत असल्यावर त्यामुळं ठरवलं की खूप सिरियस लाईफ चालली होती, आज कुठेतरी जाऊन आलं पाहिजे. स्वामींची आठवण आली, अक्कलकोटला आलो. ते अशा प्रकारे आलो की म्हणजे एकही न जुळणारी गोष्ट होती, त्यात चाललोय तसेच, आणि मजा आली या सगळ्या प्रवासात. तू सुटलाय काय? गाडीवाला द्यायचं उडून मागच्या मागं, बाजूला हो बाळा, साईड घे तुझी. आणि खरं तर मजा आली. दिवस उन्हाळ सारखा गेला, रिकामे धंदे, रिकामे लोक, सगळ्या मजा आली. आणि
रिकामे लोक नाही, काम धंद्यावरचे लोक आहेत.
दिवस मार्गी लागला, पण नवीन लोकांमध्ये नवीन जागा, नवीन ठिकाणं, सगळ्या गोष्टी जवळ असतानाही त्या न घेता कुठला तरी तिसराच रस्ता बघणं, मजा आली.
दिवस मार्ग.
श्री स्वामी समर्थ. अरे बोल श्री स्वामी समर्थ, जोरात बोल जरा.
श्री स्वामी समर्थ.
खाल्लं नाही काय? महाप्रसाद दाबून दाबून खाल्लाय की फुकटचा तिथे पटपर्यंत असा?
भारी होता राव प्रसाद, प्रसाद भारी होता.
जोरात बोल, महाप्रसाद भारीच असतो, जोरात बोल.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आणि स्वामी महाराज कसे तारतात किंवा कसे आपल्या पाठीशी उभे असतात त्याचं उदाहरण सांगतो. हा जो ॲक्सिडेंट झालेला आहे हा जस्ट ॲक्सिडेंट झालेला आहे आणि ही जी बोलेरो दिसते बाजूला उभी, ही पलटी होता होता राहिली आहे या फोर व्हीलर या ब्लॅक गाडीमुळं. आणि त्यातले सगळे मरता मरता राहिले अक्षरशः, इतकी जोरात धडक झाली.
ह्यो वाचला असता पलटी होता होता.
आणि त्याच जागेवर आम्ही 5 सेकंद पहिले उभे होतो आणि तो रोड 5 सेकंद पहिले आम्ही क्रॉस केला आणि चहा घ्यायला इथं आलो, किंवा हीच धडक आम्हाला लागू शकली असती.
रनिंग वाला या. 17. लय वाचला, लय लय वाचला.
आणि अक्षरशः आम्ही सुद्धा मरता मरता वाचलोय 5 सेकंदामुळे. तिथं आम्ही पुढे आलो आणि त्यानंतर ह्या ताई त्या बोलेरोच्या चालकाला जरा धमकावत होत्या, कारण त्या पण सुद्धा घाबरल्या होत्या, त्यांची पण चुकी नाही. त्यांचे जे मिस्टर असतील किंवा जे कोणी ते ड्रायव्हर होते, त्या दादांनी जी भयंकर जोरात धडक दिली होती, खरं तर ते शिकाऊ होते, त्यांच्या गाडीवर एल लावलेला होता, त्यांनी आरामात जायला पाहिजे होतं. पण त्या ताईला मी तेच समजावून सांगत होतो की ताई, चुकी तुमची आहे, तुम्ही त्यांना आडवं धडकलंय, ते मरता मरता राहिलेत. त्यावेळेस कुठं त्यांना त्या गोष्टी समजल्या असतील आणि कदाचित त्यांना त्यांच्या चुकीचा एहसास झाला असेल. आजी पण काय ऐकायला तयार नव्हत्या, तरी सगळ्या पब्लिकने त्यांना समजून सांगितलं. शेवटी काय झालं काय माहिती, आम्ही तिथून निघून आलो आणि आपलं जे कार्य होतं ते झालं. आणि अशा प्रकारे मरता मरता आपण तिथून वाचलो अक्षरशः फक्त 5 सेकंदांनी. आणि स्वामींच्या कृपेने त्या दोन्ही गाडींमधल्या कुणालाच काही झालेलं नाही, इतकी मोठी धडक होऊन सुद्धा.